नमस्कार, माझे नाव अनुज बाबर, इयत्ता सातवी.
नमस्कार, माझे नाव साद हुसेन शेख, इयत्ता सातवी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कडा नंबर 1. या शाळेत मी शिकत आहे. वाहतूक व दळणवळण ह्या प्रोजेक्टचे विषय आहे. ह्या प्रोजेक्टचे नाव फ्युचर ट्रान्सपोर्टेशन. समजा पुणे, मुंबई अशा मोठ्या मोठ्या शहरात ट्रॅफिक जास्त असल्यामुळे वाहतूक कोंडी होती, म्हणून ह्या ॲम्ब्युलन्सला पुढं जायला जागा भेटत नाही. ही एक इलेक्ट्रिक अँड हायड्रोलिक या प्रकारची ॲम्ब्युलन्स आहे. याला चालायला सेपरेट डिवायडर लागतो, जी पुण्यामध्ये उपलब्ध आहे. इलेक्ट्रिक असल्यामुळे प्रदूषण होत नाही आणि हायड्रोलिक असल्यामुळे समजा वर पूल आलं तर हे खाली वर होऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, जर आमच्या पुढच्या पिढीचा आम्ही इंजिनियर झालो तर आम्ही शक्यही बनवायचा प्रयत्न करू. धन्यवाद.
सर्व.